नमस्कार, thesujatam या चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रव्याचा केक कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर केक बनवताना स्पॉन्जी होत नाही, जाळीदार होत नाही, चिकट होतो, नीट बेक होत नाही. तर ह्या सर्वची कारणं आपण जाणून घेणार आहोत आणि हे सर्व होऊ नये यासाठी मी टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी अगदी सोपी आहे, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी या रेसिपीमध्ये एकच मेजरमेंटसाठी भांडं वापरलेलं आहे. तर सेमच भांडं वापरून आपण सर्व गोष्टी मोजून घ्यायच्या आहेत. तर त्या सेम कपने मी असा बारीक रवा घेतलेला आहे. रवा मी दोन कप घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला मिक्सरमध्ये थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. रवा बारीक केला की अगदी केकला छान अशी जाळी येते आणि भरडसर असा आपल्याला तो आता रवा दळून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय आता आपला रवाही छान असा बारीक झालेला आहे. अगदी मी पीठ असं केलेलं नाही, थोडंसं फक्त बारीक करून घेतलेलं आहे. तर हा बारीक केलेला रवा आपण एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये आपण एक वाटी साखर घेऊन अशी व्यवस्थित छान अशी पिठी साखर बनवून घ्यायची आहे. साखर एकदम बारीक केलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. आता एका सपाट भांड्यामध्ये मी एक वाटी दही घेतलेलं आहे. तर दही अजिबात आंबट नसायला पाहिजे आणि पहिली टीप आहे, ज्या काही गोष्टी आपण घेऊ त्या अगदी रूम टेम्परेचरला असायला पाहिजेत. जर आपण थंड दही किंवा दूध घेतलं तर केक स्पॉन्जी होत नाही, त्यामुळं सर्व गोष्टी आपण अगदी रूम टेम्परेचरच्याच घ्यायच्या आहेत. तर दही अगदी व्यवस्थित फेटून घेऊन गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खायचं तेल वापरायचं आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, पण मोहरीचं किंवा ज्या तेलांना वास असतो अशा पद्धतीचं तेल वापरू नका. तर सुरुवातीला दह्यावरती आपल्याला तेल असं तरंगताना दिसतं, ते आपल्याला अगदी फेटून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारण तीन ते चार मिनिटं दही आणि तेल व्यवस्थित फेटलं की सर्व एकजीव होतं. तर पाहू शकता साधारण चार मिनिटांमध्ये दही आणि तेल अगदी व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. तर आता आपल्याला या मिश्रणामध्ये जी आपण पिठी साखर करून घेतलेली ती टाकायची आहे. आता पिठी साखर देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण केकसाठी मिश्रण तयार करत असतो त्यावेळेला आपल्याला एकाच दिशा दिशेमध्ये मिश्रण फेटायचं आहे, त्यामुळं आपल्याला केक अगदी फ्लफी होण्यास मदत होते. मिश्रण तुम्ही अगदी एका बाजूने एकसारखं चार ते पाच मिनिटांसाठी साखरेसोबत आता मिक्स करून घ्यायचं आहे. कलचा फक्त एकाच दिशेला फिरला पाहिजे. आता साधारण पाच मिनिटानंतर व्यवस्थित मिश्रण मिक्स झालं की जो आपण बारीक करून रवा घेतलेला तोही मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे आणि पुन्हा चार ते पाच मिनिटांसाठी रव्यासोबत मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथेही आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. केकची मेन प्रोसेस म्हणजे फेटणं हीच असते.
मिश्रण अगदी व्यवस्थितपणे फेटलं गेलं तर केक स्पॉन्जी होतो, जाळीदार होतो, त्याला चिकटपणा राहत नाही आणि केक खायलाही चवीला उत्तम लागतो. त्यामुळं मिश्रण अगदी व्यवस्थितपणे फेटणं गरजेचं असतं. तर पाहू शकताय साधारण चार ते पाच मिनिटं फेटल्यानंतर अशा पद्धतीने आपली रव्याची कन्सिस्टन्सी आली आहे. तर आता आपल्याला हे मिश्रण साधारण वीस मिनिटांसाठी झाकून साईडला ठेवायचं आहे. तर साधारण वीस मिनिटं झाली आहेत आणि पाहू शकताय आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. रव्याने आपण टाकलेलं दही, तेल सर्व शोषून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला केकची बाकी उरलेली तयारी करायची आहे. तर इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला एकदम मिक्स करायचं नाही, जसं जसं लागेल तसं तसं मिक्स करायचं आहे. तर इथे मी थोडंसं दूध टाकून हे मिश्रण फेटून घेणार आहे. दूध देखील आपल्याला नॉर्मलच असायला हवं, फ्रीजमधलं दूध डायरेक्ट याच्यामध्ये टाकायचं नाही. तर थोडं थोडं करत आपण दूध मिक्स करत आपल्याला केकचं मिश्रण पुन्हा एकदा एकाच दिशेमध्ये व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मी थोडंसं दूध ॲड केलेलं आहे, कारण अजूनही मिश्रण मला घट्ट वाटत आहे. तर मी दुधासोबत मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पाहू शकताय आता थोडंसं मिश्रण पातळ झालेलं आहे, तर अजूनही आपल्याला दुधाची गरज आहे, म्हणून मी अजून थोडंसं दूध ॲड करणार आहे. तर अशा कन्सिस्टन्सीला आपलं मिश्रण आलेलं आहे, त्यामुळं आता आणखी एक दोन चमचा दूध पुन्हा एकदा मला असं ॲड करायचं आहे. तर आता मी उरलेलं देखील दूध ॲड करणार आहे आणि इथे मला अर्धा कप दूध लागलेलंच आहे. तुम्हाला थोडंफार कमी जास्त दूध लागू शकतं, एखादा दोन चमचा इकडं तिकडं होऊ शकतं. तर आता दुधासोबत व्यवस्थित आपल्याला मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही रवा आणि दुधाची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने झालेली आहे. इथे मी आता अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स ॲड करून पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इसेन्सऐवजी तुम्ही वेलची पावडर देखील वापरू शकता. तर केक बेक करण्यासाठी आपल्याला गॅसवरती एक रिकामी कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये असं एक स्टँड ठेवून द्यायचं आहे. कढईऐवजी तुम्ही कुकर देखील वापरू शकता, फक्त कुकरची शिट्टी आणि रिंग काढून झाकण लावायचं आहे. आणि तुम्ही ओव्हन देखील वापरू शकता. ओव्हनला वन एटी डिग्री से सेंटीग्रेडला सेट करून दहा मिनिटांसाठी गरम करून घ्यायचं आहे. तर कढईवरती झाकण ठेवून दहा मिनिटं गरम करून घेऊया. आता आपण केक टिंट घेतलेला आहे, हा तुम्ही ॲल्युमिनियम किंवा नॉनस्टिकचा देखील वापरू शकता. तर केक टिंटला मी थोडंसं बाजूने तेल लावून घेणार आहे आणि त्यामध्ये बटर पेपर मी असा कापून घेतलेला आहे तो सेट करणार आहे. बटर पेपरऐवजी तुम्ही मैदा थोडासा स्प्रिंकल करून घेऊ शकता. तर आता आपला टिंट रेडी झालेला आहे आणि आता आपण मिश्रणामध्ये एक इनोचं पॅकेट ॲड करणार आहे. तर आपण मिश्रणामध्ये कसलाही सोडा किंवा बेकिंग पावडर वापरलेली नाही, आपण इथं इनोचा वापर करणार आहे. तर इनोसोबत मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. टिंट नसेल तर तुम्ही एखादा डब्बाही घेऊ शकता. तर आता हे मिश्रण आपण टिंटमध्ये व्यवस्थित ओतून घेऊयात.
मिश्रण टिंटमध्ये घेतलं की थोडासा असा डब्बा आपण सर्व बाजूंनी हलवून घेणार आहे, जेणेकरून कुठेही एअर गॅप राहणार नाही. आणि आता आपल्याला दहा मिनिटानंतर कढई ओपन करायची आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आता आपल्याला यामध्ये हा टिंट ठेवून द्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो करून आपल्याला मध्यभागी व्यवस्थित टिंट ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून सर्व बाजूंनी समान उष्णता लागेल. आता हे मिश्रण आपल्याला साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांसाठी बेक करून घ्यायचं आहे. मिश्रण बेक करत असताना पहिली पंधरा मिनिटं तर अजिबात आपल्याला झाकण उघडून पाहायचं नाही आहे आणि कॅपही व्यवस्थित लावायची, वाफ गेली नाही पाहिजे. तर साधारण चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकताय केक असा साईडनं तांबूस रंगांचा झालेला आहे. आणि आता आपण चेक करून बघूयात केक व्यवस्थित बेक झालेला आहे का. तर एखादी टूथपिक किंवा तुम्ही चाकू असा मध्यभागी खोचू शकता आणि पाहू शकता याला काही चिकटलेलं नाही. जर मिश्रण चिकटलं तर पुन्हा पाच मिनिटांसाठी तुम्ही झाकण ठेवून बेक करू शकता. तर आता आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे, पण थोडासा रंगवरती मला तांबूस दिसत नाही आहे. तर मी आता गॅस बंद करणार आहे आणि पुन्हा दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहे. तर पंधरा मिनिटानंतर बघू शकताय आता आपल्याला छान असा तांबूस रंगही दिसत आहे केकवरती. तर आता आपण हे भांडं बाजूला काढून साधारण थोड्या वेळासाठी ठेवून देऊयात, जेणेकरून हे पूर्ण केक केक थंड झाला पाहिजे. थंड झाल्यानंतरच आपल्याला टेंटमधून केक रिमूव्ह करायचा आहे. तर भांडं पूर्ण थंड होईपर्यंत तुम्ही साईडला काढून ठेवू शकता आणि आपण मिश्रण थंड व्हायची वाट बघूया. तर आता माझं केकही थंड झाला आहे आणि जसा केक थंड होईल तसा त्याचा रंगही अजून तांबूस होतोय, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला एखाद्या सुरीने अशा केकच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत. तर केकची कडा सोडवली की तुम्ही त्याच्यावरती एखादी प्लेट ठेवून असं भांडं उलटं करायचं आहे आणि पाहू शकताय अगदी अलगदपणे आपला केक निघलेला आहे, भांड्याला कुठेही चिकटलेला नाही. आणि आता आपण जो बटर पेपर लावलेला तो देखील आपण रिमूव्ह करून घेऊयात. तर हलक्या हाताने बटर पेपर देखील मी रिमूव्ह केलेला आहे आणि वा, कलर खूप छान आलाय, अगदी व्यवस्थित तांबूस असा रंग आलेला आहे आणि केकला जाळी देखील छान आलेली आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते केक, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की केक कसा अगदी स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही कट करताना देखील बघू शकताय असा दबला जातोय केक, रंग देखील छान आलाय. आणि बघा मी तुम्हाला एक पीस दाखवते केकचा. तर जाळीदार केक झालाय आणि तो स्पॉन्जी झालाय, कलरही अगदी छान आलेला आहे, म्हणजे इतका अट्रॅक्टिव्ह दिसतोय ना आणि जाळीदार झालाय, तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीने आपला केक रेडी झालेला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. अगदी हेल्दी आहे, कुठेही मैद्याचा, सोड्याचा, बेकिंग पावडरचा आपण वापर केलेला नाही, त्यामुळं हेल्दी रवा वापरून आपण केक बनवला आहे घरच्या घरी, अगदी असलेल्या अवेलेबल सामानात बनवलेला आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत मी सुजाता तुमचा निरोप घेते. खात राहा, काळजी घ्या आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.